हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण झटपट पद्धतीने pohyanche papad कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी रेसिपीच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे तिथे क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. चला मग pohyanche papad बनवायला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या जारमध्ये मी दोन कप पोहे घेते. एक कप झाला, आता दुसरा कप. अशा पद्धतीने दोन कप पोहे घेतलेत. वाटीचं प्रमाण करत असाल तर दोन वाटी पोहे घ्या. आणि आता आपण हे मिक्सरला पावडर करून घेणार आहोत. बारीक अशी पावडर करून घेऊया. बघू शकताय रवाळ अशी झालेली आहे. गॅसवर एक पातेलं ठेवते. पातेल्यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. दोन कप पोहे आहेत म्हणून दोन कप पाणी घालून घेऊ. ज्या पातेल्याने किंवा ज्या वाटीने तुम्ही पोहे घेणार आहात त्याच्या डबल तुम्ही पाणी घाला. भांड्यामध्ये मी दोन कप पाणी घातले. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. अर्धा छोटा चमचा मीठ घातले आणि अर्धा छोटा चमचाच पापडखारसुद्धा घालते. आता पाण्याला उकळी येऊ देऊया. तर इथे पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. पाण्याला उकळी आली की आपण हे भांडं खाली उतरवून घेऊया. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये एका हाताने जी आपण पावडर बनवली पोह्यांची ती घालायची आणि एका हाताने ढवळत राहायचं. बघू शकताय मी गॅसवरचं भांडं आता खाली घेतले, कारण पोहे लगेचच पाणी शोषून घेतात. पोह्यांची पावडर आता पाण्यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे जे काही गुठळ्या वगैरे असतील त्या मोडल्यासुद्धा जातील. तर इथे बघू शकताय व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलंय आता मी. आता सुरुवातीला हे पातळ वाटतंय, घाबरू नका, पीठ बिनसलेलं नाहीये. तर आता आपण हे घट्ट होण्यासाठी अर्धा तास असंच ठेवायचं आहे. पोहे आहेत त्यामुळे पाणी लगेच शोषून घेतं आणि हळूहळू लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आता झाकण ठेवूया आणि अर्धा तास असंच ठेवून देऊ. अर्ध्या तासानंतर आता आपण बघूया, तर थोडंसं नरम आहे पण घट्ट झालेलं आहे. पापड करण्याच्या योग्य तरी झालं आहे. तर चला आता आपण हे पीठ एका ताटामध्ये ट्रान्सफर करूया. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि पीठ मळून घेऊया. थोडंसं नरम वाटतंय पण व्यवस्थित झालेलं आहे पीठ. पापड व्यवस्थित होतील याचे. तर प्रेस करून मी थोडंसं पीठ हे मळून घेते, म्हणजे अजून काही गुठळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्या प्रेस केल्याने मोडतीलसुद्धा. तर इथे पीठ अशा पद्धतीने मळून झाले. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून लगेचच पापड बनवून घेऊया. गोळे एकदमच बनवून ठेवायचे नाही, एक गोळा बनवायचा आणि लगेचच त्याचा पापडसुद्धा करायचा.
आता इथे माझ्याकडे पापडाची मशीन आहे. पापडाची तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही ताटावर प्लॅस्टिकचा पेपर ठेवून त्याला थोडंसं तेल लावायचं आणि वाटीने प्रेस करायचं, पापड तयार होतो. आता पापडाच्या मशीनला मी दोन्ही साईडला प्लॅस्टिकचे कागद लावले, तेल लावून घेतले थोडंसं आणि गोळा ठेवून अशा पद्धतीने प्रेस करायचं. इथे पापड तयार झालेला आहे. आता हे पापड मी दिवसभर उन्हामध्ये सुकायला ठेवणार आहे. आता हे पापड उन्हामध्ये एक दिवस मी कडकडीत असे सुकवून घेतलेत, बघू शकताय पूर्णपणे सुकलेत हे पापड. तर आता आपण हे पापड यातले थोडेसे तळून बघूया. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनखालीसुद्धा दोन ते तीन दिवस सुकवून घेऊ शकताय. तर इथे मी एकाच दिवसात उन्हामध्ये सुकवून घेतलेत. चला आता आपण पापड तळून बघूया. गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. आता तुम्ही बघू शकताय एकच पापड मी तेलामध्ये टाकला तर तो किती प्रमाणात फुलतोय. तर मग मस्तच झालेत ना pohyanche papad. तर कसे झाले ते कमेंट करून मला नक्की सांगा. pohyanche papad बनवायला काही जास्त झंझटसुद्धा नाही, पटदिशी होतात हे pohyanche papad आणि टेस्टलासुद्धा खूप अप्रतिम असे होतात. तर हे pohyanche papad तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. आजची रेसिपी वेळात वेळ काढून बघितलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.